नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना बंड आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे गटाला गद्दार म्हटलं आहे, तर निवडणूक आयोगावर कडाडून टीका करत निवडणूक आयोग म्हणजे धोंड्या आहे, त्या धोंड्यास शेंदूर फासला तरी शिवसेना हे नाव व धनुष्यबाण चिन्ह दुसऱ्या कोणाला देण्याचा अधिकार या धोंड्याला नाही, असं उद्धव ठाकरे यांनी परखडपणे सांगितलं आहे. तसेच ठाकरे यांनी शिवसेना हे नाव कोणीही चोरू शकत नाही असा दावा केला आणि शिंदे गटाच्या भाजपमधील विलिनीकरणाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी लोकशाही पद्धतीचे महत्त्व अधोरेखित केले आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिले. तसेच ठाकरे म्हणजे संघर्ष हे समीकरण आहे, सर्व काही चोराल तुम्ही पण ठाकरे हे नाव कसं चोरणार, नाव तर कोणी चोरू शकत नाही, चिन्ह किंवा आणखीन काही चोरलं तरी लोकांचं प्रेम कसं चोरणार, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे. विधानसभेच्या निवडणुका होऊन सात आठ महिने झाले आहेत. त्यानंतर या निवडणुका निकालांवर चर्चा सुरू असते. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मतांची हेराफेरी झाल्याचा आरोप केला होता. आता शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभेत पराभवावर मत व्यक्त केलं आहे. आघाडीतील मतभेदांवर बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, मतदारसंघ छोटा होतो तसं तशी स्पर्धा वाढते. आघाडीत दोन तीन पक्ष एकत्र आल्यावर खेचाखेची सुरू होते, युतीतही होत होती. लोकसभेत माझ्याकडे उमेदवार होते, जागा होती पण निशाणी नव्हती. विधानसभेत निशाणी होती पण जागा नव्हत्या. जागा कोणत्या हा प्रश्न होता. जागा मिळाल्या तर उमेदवारी कोणाला देणार हे निश्चित नव्हते. तू तू मेमे झाली ती स्वीकारली पाहिजे अशी कबुली उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला मोठी गळती सुरू असल्याचे पाहायला मिळतंय. ठाकरे गटाचे एकामागे एक नेते पक्षाला जय महाराष्ट्र करून भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी शिवसेना जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे असं वक्तव्य केलं होतं. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सामनाला एक मुलाखत दिली आहे. त्यात उद्धव ठाकरेंना गिरीश महाजन यांच्या दाव्यावर प्रश्न विचारला असता उद्धव ठाकरे म्हणाले, शिवसेना जमिनीची दोस्त आहे म्हणून तुम्ही कधीच शिवसेना संपवू शकत नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. देशात आणि राज्यात फोडाफोडीच्या राजकारणाने सध्या कळस गाठला आहे. या फोडाफोडीच्या राजकारणावर उद्धव ठाकरे यांनी तोंडसुख घेतलंय. जंगली प्राणी हिंस्र नाही, हिंस्र राजकारणी असतात. जंगलात कोणी कुणावर विनाकारण हल्ला करत नाही, भूक लागल्याशिवाय ते हल्ला करत नाही. वाघ भुकेपुरतीच शिकार करतो, उगाच प्राणी मारत फ्रीजमध्ये ठेवत नाही. सत्ता मिळाली तर आमदार घ्या आणि खासदार घ्या असं करत नाही, कारण त्यांच्याकडे फ्रीज नाही. एक हरण मारलं म्हणून उद्यासाठी दुसरं हरण मारू असं प्राणी करत नाहीत. हे राजकारणी आमदारांना फोडतात आणि सत्तेच्या शीत कपाटात थंड करून ठेवतात, अशी चपराक त्यांनी लगावली आहे.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मीरा भाईंदर येथे सभा पार पडली. या सभेत बोलताना राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा हिंदीच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडत आहे, तर इतर शाळात मराठी सक्तीची केली पाहिजे, ते सोडून हिंदी सक्तीची करत आहात, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये हिंदी बोलली जाते, मग नोकरी धंद्यासाठी हे लोक महाराष्ट्रात का येतात? हिंदी भाषेसाठी म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पेटला, मला कारणच नाही कळालं, हे पहिल्यांदा सर्वांनी लक्षात घ्या, असा हल्लाबोल यावेळी राज ठाकरे यांनी केला आहे. आम्ही तुमच्याशी मराठीतच बोलू, मराठी माणसाला स्वतःहून काही करायची गरज नाही, कुणाच्या अंगावर जायची गरज नाही, पण समोरचा कोणी माज घेऊन आला तर ठेचायचंच, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. हिंदी विरुद्ध मराठी असा संघर्षच नाही, मात्र राज ठाकरे तो जाणीवपूर्वक दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. मराठी सक्तीची आहे, मात्र हिंदी सक्तीची नाही, हे देवेंद्रजींनी स्पष्ट केलंय, असं भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी म्हटलंय. तसेच महापालिका निवडणुका जवळ आल्या की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न आहे, अशी भाषणं काही नेते वर्षानुवर्ष करत असतात. राज ठाकरेंनी तीच री ओढावी हे दुर्दैवी आहे, असेही भाजप प्रवक्त्यांनी म्हटलंय. जैश ए मोहम्मदचा प्रमुख आणि भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहर कुठे आहे या प्रश्नाचे उत्तर काही दिवसांपूर्वी पाकिस्तानमधील नेते बिलावल भुट्टो यांनी दिले होते. मसूद अझहर पाकिस्तानमध्ये नसल्याचा दावा त्यांनी केला होता, परंतु मसूद अझहर हा पाकिस्तानचाच आहे अशी माहिती भारताच्या गुप्तचर यंत्रणेला मिळाली आहे. मसूद अझहर हा पाकव्याप्त काश्मीर पीओकेच्या गिलगिट बल्तिस्तान प्रदेशात लपला आहे. हे ठिकाण त्याच्या जुन्या बालेकिल्ल्याच्या बहावलपूरपासून सुमारे एक हजार किलोमीटरवर अंतरावर आहे, ज्यामुळे सुरक्षा यंत्रणांची चिंता आणखीन वाढली आहे. राज्य सरकारने आता ऐंशी हजाराहून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केलेत, त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा फटका बसलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जिल्ह्यात या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मात्र दरम्यान काही बोगस लाभार्थ्यांनी योजनेचा गैरफायदा घेतल्याचे प्रकार समोर आलेत. यानंतर शासनाने अशा बनावट लाभार्थ्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू केली आहे. शासनाच्या तपासादरम्यान अनेक महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ घेणे थांबवले, तर काही अर्ज शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने रद्द करण्यात आले. परिणामी जुलै महिन्याचा दीड हजार रुपयांचा हप्ता जमा न झाल्याने अनेक महिलांनी सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. मँचेस्टरमधील ओल्ड ट्रॅफर्ड क्रिकेट मैदानात इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यात चौथा कसोटी सामना खेळवण्यात येणार आहे. टीम इंडियाचा चौथ्या सामन्यात विजय मिळवून पाच सामन्यांच्या मालिकेत दोन दोनने बरोबरी करण्याचा प्रयत्न असणार. मात्र टीम इंडियाला चौथ्या सामन्यात विजय मिळवण्यासाठी काही बदल करावे लागू शकतात. त्याचं कारणही तसंच आहे. टीम इंडियातील काही खेळाडूंना दुखापत आहे. भारताचा उपकर्णधार आणि विकेटकीपर ऋषभ पंत याला दुखापत आहे, त्यामुळे भारतीय संघाची चिंता वाढली आहे. त्यामुळे भारतीय संघ चौथ्या सामन्यात तीन विकेटकीपरसह मैदानात उतरू शकतो.
प्रसिद्ध अभिनेत्री संगीता बिजलानीच्या पवना धरणाजवळ असलेल्या तिकोना पेठ गावातील फार्म हाऊसमध्ये चोरी झाल्याची माहिती शुक्रवारी दुपारी समोर आली आहे. या संदर्भात अभिनेत्रीने पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे. आता या प्रकरणी पोलिसांनी देखील चौकशी सुरू केली आहे. एवढंच नाही तर परिसरातील सर्व सीसीटीव्ही कॅमेरे जाणून बुजून फोडण्यात आल्याचं उघड झालंय. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.